राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात होत आहे. यासाठी आठ दिवसांची मुदत देण्यात आली असून सतरा नोव्हेंबर हा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी राज्यभरात सर्वच पक्षांकडून उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अनेक भागात महायुती की महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवणार हे अद्याप स्पष्ट नाही. सतरा नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. आपले जमीन घोटाळे निघाले तर कुठपर्यंत जातील याचा विचार करावा आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवावी, या शब्दात राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना इशारा दिलाय. रोहित पवार यांनी भाजप आणि महायुतीच्या नेत्यांचे जमीन घोटाळे समोर येत असल्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. त्यांच्या या टीकेला जयकुमार गोरे यांनी उत्तर दिलंय. दरम्यान रोहित पवार यांनी कुठलाही नेता असो किंवा त्यांच्या परिवारातील सदस्य जर चूक केली असेल तर ती चूक समजून योग्य कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी करत घोटाळ्याला फडणवीस जबाबदार असल्याचे म्हटले होते. राज्यात किमान तापमानात घट होण्यास सुरुवात झाली असून बहुतांश भागात थंडीची लाट पसरल्याचं चित्र आहे. मुंबई, पुण्यासह कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात थंडीने हुडहुडी भरली आहे. पुण्यात किमान तापमानात घट होऊन तापमान सोळा अंशावरून थेट चौदा अंशावर आले. तर पुढील चार दिवसात तापमान दहा अंशावर जाणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. मुंबईत किमान तापमानात हळूहळू घट होऊन मुंबईचा पारा घसरण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईचे किमान तापमान अचानक तीन अंशांनी खाली घसरल्याने पहाटेच्या वेळी का होईना मात्र हवेत गारवा जाणवतोय. दुसरीकडे तळ कोकणातही थंडीची चाहूल लागली असून किमान तापमानात घट झाली आहे. शिंदे सरकारच्या काळात वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि गैरव्यवहाराच्या आरोपांमुळे चर्चेत असलेले शिवसेना आमदार अब्दुल सत्तार हे पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. दोन हजार चौदा सालच्या एका प्रकरणामुळे अब्दुल सत्तार हे पुन्हा गोत्यात आलेत. सत्तार यांनी मंत्री असताना प्रत्येकी सोळा लाख रुपयांच्या दोन रुग्णवाहिका घेण्यासाठी आमदार निधीचे पैसे वापरले होते. मात्र या दोन्ही रुग्णवाहिका सत्तार यांनी त्यांच्या प्रगती शिक्षण संस्थेला दिल्या होत्या. त्यावेळी हे प्रकरण न्यायालयात गेले होते. या प्रकरणी आता न्यायालयाने छत्रपती संभाजीनगर पोलिसांना तपास करून या प्रकरणाचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे अब्दुल सत्तार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये स्थानिक पातळीवरील राजकारणातून एकमेकांवर गंभीर आरोप करण्याची मालिका सुरूच आहे. आता सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सिंचन घोटाळ्याची आठवण करून देत शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी डिवचले. दळवी यांनी तटकरे यांना लोकसभेला केलेली मदत ही सर्वात मोठी चूक होती, ती सुधारणे काळाची गरज असल्याचा इशारा देत त्यांनी तटकरेंवर निशाणा साधलाय.
कोलाड नाक्यावरील सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार देखील आम्ही पाहिलाय, असं म्हणत त्यांनी तटकरे यांच्या होमग्राऊंडवरून तटकरेंच्या जुन्या आठवणींना बाहेर काढत त्यांच्यावर टीका केली आहे. मध्य प्रदेशच्या दौऱ्यावर असलेले काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना त्यांच्या पक्षाच्या शिस्तीच्या कठोर नियमांचा सामना करावा लागला. उशिरा पोहोचल्याने राहुल गांधींना शिक्षा म्हणून दहा पुशअप्स करावे लागले. मध्य प्रदेशातील पचमढीमध्ये आयोजित काँग्रेस जिल्हा अध्यक्षांच्या प्रशिक्षण सत्रादरम्यान उशीर करणाऱ्यांना अनोखी शिक्षा देण्याचा पायंडा पाडला होता. उशिरा येणाऱ्यांचे स्वागत टाळ्या वाजवून त्यांना टाइम मॅनेजमेंट महत्त्व कळावं आणि प्रतिकात्मक शिक्षाही दिली जात होती. याच ठिकाणी राहुल गांधी स्वतः वीस मिनिटं उशिरा पोहोचले, त्यामुळे त्यांना दहा पुशअप्सची शिक्षा झाली. त्यांनी ती हसत स्वीकारली आणि या उपक्रमाचं कौतुक देखील केलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यासाठीच्या प्रचाराची सांगता झाली आहे. या निमित्ताने जवळपास महिनाभर चाललेल्या आरोप प्रत्यारोप, शाब्दिक लढाईचा शेवट झालाय. यापूर्वी एकशे एकवीस विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या टप्प्यासाठी सहा नोव्हेंबर रोजी विक्रमी पासष्ट टक्के मतदानाची नोंद झाली होती. आता दुसऱ्या टप्प्यात एकशे बावीस विधानसभा मतदारसंघासाठी मतदान होणार असून चौदा नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. दरम्यान दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाच्या प्रचारासाठी सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले होते. शेवटच्या दिवशी केंद्रीय मंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अखेरच्या दिवशी प्रचारसभा घेतल्या. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अध्यक्षपदाच्या दुसऱ्या टर्ममध्ये आक्रमक भूमिका राबवत जगभरातील विविध देशांवर टॅरिफ लादलं. ट्रम्प यांनी दुसऱ्या टर्ममध्ये अमेरिकेला पुन्हा महान बनवण्याचं आश्वासन मतदारांना दिलं होतं. विविध देशांवर टॅरिफ लादून मिळालेल्या कमाईतून ट्रम्प आता देशातील नागरिकांच्या खात्यात पैसे पाठवणार आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून एक मोठी घोषणा केली आहे. लवकरच बहुतांश अमेरिकन नागरिकांच्या खात्यात टॅरिफ लाभांश म्हणून दोन हजार अमेरिकन डॉलर्स पाठवणार आहेत. भारतीय रुपयात याचा विचार केल्यास ही रक्कम तब्बल एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे एकोणसत्तर रुपये एवढी होते. दरम्यान आपल्या पोस्टमध्ये त्यांनी टॅरिफला विरोध करणारे मूर्ख असल्याचा दावा देखील केलाय. भारत आणि श्रीलंका यांच्याकडून टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसचं आयोजन करण्यात येणार आहे. गतविजेत्या भारतीय संघासमोर आगामी टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये विजेतेपद कायम ठेवण्याचं आव्हान आहे. भारताच्या टी ट्वेंटी संघात कोणाचा समावेश असेल याबाबत चर्चा सुरू आहेत. ऑस्ट्रेलियात नुकत्याच झालेल्या टी ट्वेंटी मालिकेत संघात खूप बदल पाहायला मिळाले होते. हर्षा भोगले यांनी भारताचा संभाव्य संघ निवडला आहे. त्यानुसार संघातून यशस्वी जयस्वाल, नितीश कुमार रेड्डी, हर्षित राणा आणि रिषभ पंत यांना वगळण्यात आले. टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं आयोजन सात फेब्रुवारी ते आठ मार्च दरम्यान होणार असून याबाबत अधिकृत माहिती अजूनही समोर आलेली नाहीये.
आगामी धुरंधर सिनेमा हा सध्या चांगला चर्चेत आहे. नुकताच सिनेमातील अर्जुन रामपालचा लुक रिलीज झाला होता. आता आर माधवनचा सिनेमातील फर्स्ट लुक समोर आलाय. अभिनेता रणवीर सिंगने त्याच्या सोशल मीडियावरून सिनेमाचं नवीन पोस्टर शेअर केलंय. धुरंधर सिनेमात आर माधवन पहिल्यांदाच वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. कर्म का साथी असं कॅप्शन देत रणवीरने आर माधवनचा हा लुक शेअर केलाय. ब्लेझर आणि चष्मा घातलेला माधवन हा गंभीर लुकमध्ये दिसत आहे. त्याच्या डोक्यावरचे केसही विरळ झालेले दिसत आहेत. आर माधवनचा लुक पाहून धुरंधरबाबतच्या प्रेक्षकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. दरम्यान लवकरच या सिनेमाचा ट्रेलरही रिलीज होणार आहे.